वंचितची पुणे शिरूरमध्ये मोठी खेळी, तगडे उमेदवार गळाला, तिरंगी लढतीने दोघांना गॅसवर आणलंय. 2019ची पुनरावृत्ती होते की काय अशी चर्चा रंगली आहे. वंचितने नक्की काय खेळी केली आहे, याचा नक्की कोणाला फटका बसू शकतो, सर्व शक्यता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वंचित आणि महाविकास आघाडीचे लोकसभेत एकत्र येण्याचे सूत जुळलेच नाही, त्यामुळे वंचितने स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत 25 मतदारसंघात वंचितने उमेदवार दिले आहेत, पण शिरूर आणि पुणे मतदारसंघात वंचितच्या गळाला दोन तगडे पैलवान लागले आहेत. पुण्यातून मनसेला सोड चिठ्ठी देणाऱ्या vasant more यांना वंचितने रिंगणात उतरवले आहे, तर शिरूर मतदारसंघातून मंगलदास बांदल हा पैलवान रिंगणात उतरवला आहे. वंचितच्या तिसऱ्या यादीने पुणे शिरूर या दोन मतदारसंघात थेट तिरंगी लढत होणार हे निश्चित झालंय. पुणे लोकसभा मतदारसंघातनं भाजपने माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना संधी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांना मैदानात उतरवलंय. दोघांनी आता प्रचार सुरू केला आहे. दरम्यान मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर vasant more काँग्रेसकडनं लढण्यास इच्छुक होते, परंतु मोरेंना काँग्रेसमध्ये स्थानच मिळालं नाही. त्यामुळे काही दिवसांपूर्वी वंचितचे प्रमुख prakash ambedkar यांची त्यांनी भेट घेतली. तेव्हापासून vasant more हे वंचितकडनं लोकसभेच्या निवडणुकीत उतरतील अशी चर्चा सुरू झाली होती. आता वंचितने त्यांची उमेदवारी घोषित केली आहे, त्यामुळे आता या मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे नक्की झाले. vasant more हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी शहराध्यक्ष राहिले आहेत. सर्वसामान्यांच्या अडचणीला धावून येणे, त्यांना सर्व प्रकारची मदत करणे अशी त्यांची इमेज आहे. ही त्यांची इमेज त्यांना मते मिळवून देण्यात कितपत यशस्वी ठरते हे येणारा काळ सांगेल. मात्र वंचित फॅक्टर पुण्यात कुणाची अडचण करणार किंवा बाजी मारणार का या चर्चांनी मात्र जोर धरला आहे. तर दुसरीकडे शिरूर मतदारसंघातही आता तिरंगी लढत होणार आहे. येथून शरद पवार गटाकडनं खासदार अमोल कोल्हे मैदानात आहेत, तर अजित पवार गटाने येथून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना संधी दिली आहे. त्यांची उमेदवारी अधिकृतपणे घोषित झाली नाही, मात्र तेच उमेदवार असून त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे. पण आता वंचितने या ठिकाणी तगडा उमेदवार दिलाय. पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे वंचित या ठिकाणी चांगली फाईट देणार हे नक्की. विशेष म्हणजे बांदल हे गेल्या लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हे यांचे स्टार प्रचारक होते. तेही लोकसभा लढण्यास इच्छुक होते, मात्र मागील काही दिवसांपासून ते भाजपच्या स्टेजवर दिसत होते. त्यांनी भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांची भेट देखील घेतली, परंतु आता वंचितने त्यांना शिरूरमधनं उमेदवारी दिली. या ठिकाणी वंचितच्या एंट्रीने मतांचे गणित बदलणार आहे. आढळराव पाटील हे मराठा उमेदवार आहेत, तर अमोल कोल्हे हे माळी समाजाचे आहेत. त्यामुळे या मतदारसंघात आता चुरशीची लढत होणार हे नक्की. वंचितच्या एंट्रीने फटका कुणाला बसणार? वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फटका बसतो आणि मतविभाजनाचा भाजपला फायदा होतो, असं काही चित्र 2019 निवडणुकीत पाहायला मिळालं होतं. आता अशात पुणे आणि शिरूरमध्ये पुन्हा याचा महाविकास आघाडीला फटका बसणार का याची चर्चा रंगू लागली आहे. आता दोन तगडे उमेदवार कुणाला धक्का देतात हे मतमोजणीच्या दिवशी स्पष्ट होईल, पण वंचितने तगडे उमेदवार देऊन महायुती आणि महाविकास आघाडीतील दोघांना गॅसवर आणलंय एवढं नक्की. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच लेट्सअपचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.